राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथील शेती महामंडळाच्या 618 एकर जमिनीवर MIDC उभारण्याला मान्यता देण्यात आली आहे. या MIDCच्या आराखड्याबाबत पाहणी आणि सर्वेक्षण लवकरात लवकर पूर्ण करून त्यासंबंधित सर्व कामे मर्यादित करावी, असे निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले. MIDC सुरू करण्याबाबत मोजणीचा अहवाल मागवण्यात आला. पुढील प्रक्रियेस गती देण्यात येणार असून तात्काळ हे काम पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. तसेच जिल्हाधिकारी यांनी उद्योग विभागाकडे विनंती प्रस्ताव सादर करावा, असंही त्यांनी सांगितलं. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी फार्म येथे शेती महामंडळाची मौजे पर्वतवाडी आणि महादेववाडी येथील 618 एकर जमीन उद्योग विभागाला देण्याची मान्यता देण्यात आली. या MIDCसाठी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी पाठपुरावा केला होता. उद्योगनगरीसाठी जमीन दिल्याने खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे आभार मानले. याबाबत बोलताना खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील म्हणाले की बेलवंडीमध्ये रस्ते, वाहतूक, पाणी तसेच रेल्वे वाहतूक सुविधा उपलब्ध तर आहेच, शिवाय shirdi, पुणे आणि नाशिक MIDC केंद्र नजीक असल्याने येणाऱ्या काळात बेलवंडी उद्योजकांना मोठी पर्वणीच ठरणार आहे. या MIDCमुळे जिल्ह्यात उद्योगाला चालना मिळून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर श्रीरामपूर तालुका आणि राहता तालुक्यातील शेती महामंडळाकडे असलेल्या जमिनीच्या समस्येबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. खंडकरी शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनींचा भोगवटादार वर्गमधून भोगवटादार वर्ग 1 करणे तसेच सार्वजनिक प्रयोजनार्थ शेती महामंडळाची जमीन वाटप करणे या संदर्भातील कामांचा आढावा मंत्री vikhe पाटील यांनी घेतला. तर या बैठकीला खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते, महसूल विभागाचे अप्पर सचिव राजगोपाल देवरा, अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, शेती महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक विश्वजित माने यांच्यासह महसूल आणि शेती महामंडळ पुणे येथील अधिकारी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Mumbai.